जो त्यावेळेला तो संकट आणेल त्यावेळा महाडिक संकटात येईल. तोपर्यंत महाडकाला कोणी संकटात आणण्याचं काम नाही. माझं नाव महादेव आहे. राजकारणाचं वजाबाकी होत असते, पण ती वजाबाकी मी राजकारणासाठी मी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कधी राजकारण केलंच नाही, राजकारण म्हणून केलेलं नाही. कोल्हापूर जिल्ह्याला जिल्ह्याला प्रेमाखाटी त्या प्रेमासाठीच मी लोकांसाठी करत असतो. कुठेही स्वतःचे धंदे सांभाळून मी राजकारण करतो. मी नुसतं राजकारण नाही कधी केलेलं. तर तुम्हासारखी लोकं एवढं माझी प्रतिक्रिया घ्यायला आले, बस झालं की काय आणि काय महाडकाला मिळवायचं. म्हणजे एवढी तुम्हासारखी लोकंसुद्धा प्रेमाने येतात, काय एवढं मिळवलं की बस झालं की. म्हणजे ही जिल्ह्यातल्या माणसाची, कोल्हापूर जिल्ह्याची ही माणुसकी आहे. अशी माणुसकी मी सांगली जिल्ह्यात बी होतोच, सांगली जिल्ह्यातून कोल्हापूर जिल्ह्यात आलो आहे. आता काय ही एक पिढी सगळी आता आता संपूर्ण सगळी पिढी आज काल दहा दिवस झाले, बारा दिवस झाले, संपूर्ण आमच्या घरातली बावीसच्या बावीस मुलं, भावांची पोरं सगळी मुंबईत आहेत. मला काय करायला लागत नाही हो. जे पूर्वी मी पेरले ते उगवायला लागले आता. त्यामुळे मला काय प्रतिक्रिया वगैरे देण्याची काही आवश्यकता नाही. भरभरून मटा वटा भरून कोल्हापूर जिल्ह्यानं मला दिला आहे, तो संपायचा नाही. आणि काय कोल्हापूर जिल्ह्याच्या जनतेकडे मागायचं, जनतेला जे पाहिजे ते महाडिक अजून करून देईल. त्या बाबतीत काय मी कमी पडणार नाही. फक्त मला जनतेनं दीर्घायुष्य दिले त्याची प्रचिती मी सगळ्या लोकांना करून देणार आहे. प्रचिती ज्याला ज्याला काय लागेल त्या त्या माझ्या हाता माझ्या इथं येणारा माणूस कोणी खाली हातातनं परत खाली हात करून परत जात नाही. प्रत्येकाला मी मदत करतो आणि स्वतःचे धंदे मी केलेत. राजकारणातनं कुठल्या मी पैसे कमवलेले नाहीत. स्वतःच्या कष्टाच्या घामाचे पैसे मी त्या कामातूनच मी मोठा झालो आहे.
आपा, आता कोल्हापूर जिल्ह्याचं एक वेगळ्या वळणावर आहे, तुम्ही बघितलं, म्हणजे तुम्ही सुद्धा इतके वर्ष राजकारण करताय, पण एक दिशा वेगळ्या पद्धतीनं सुरू होते, ती इथून पुढे दिशा बदलेल असं वाटतंय राजकारणाची?
आ नाही नाही, राजकारणाची दिशा बदलणार नाही. जे शेवटी चांगलं राजकारण असतं तेच टिकतं. टिकाऊ राजकारण हे माणसाच्या अपेक्षा कुणा कुठल्याही लोकांच्यावरती किंवा कार्यकर्त्यावर मी त्याचं काम केलं म्हणून मला त्यांना काहीतरी मदत करावी ही अपेक्षा ठेवून माणसानं केलं की माणसाचं राजकारण टिकत नाही. त्यात स्वार्थ येतो. मी स्वार्थ ठेवून कधी राजकारण केलेलं नाही. अरे जिल्ह्यात दिलं, जिल्ह्यातनं मिळवले, जिल्ह्यासाठी गेलं तर काय बिघडलं, काय फरक पडतो ते? हा, हे माझं नाही, हे लोकांचं आहे. हे म्हणून माणूस जगला तर माणूस फार मोठा होतो. एकटा माणूस मी, ही नंतर आता ही फॅमिली सगळी मोठी झाली, इथं आली. एकट्या माणसानं जिल्ह्यावर राजकारण करतो मी.
निस्वार्थी भावनेनं जे काही राज निस्वार्थी भावनेने जे काही केलं त्याच्यामुळे पुढं सुद्धा त्याच पद्धतीनं.
नाही नाही, राजकारण मी विश्वासानं करतो. कुणी मला मदत करू न करू आणि कुणी मला काय म्हणू काय न म्हणू त्याचं मी विचार करत नाही. त्याचा त्याच माणसाला पश्चात म्हणून परत माणूस दुरुस्त होत असतो या, असं काही नसतं राजकारणातलं. आणि राजकारण हे चांगल्यासाठी केलं तर राजकारण टिकाव मला, त्यामुळं मला मी चांगल्यासाठी राजकारण करतो. ते माझं राजकारण हे लाईफ लॉंग आहे, टिकाव आहे. आता उद्या मुन्नाचं मिरवणूक निघणार आहे, उद्या सकाळी मिरवणूक आहे. ते उद्या मिरवणुकीतनं तुम्हाला सगळं दिसेल. मी तिथं जाण्यासुद्धा आवश्यकता नाही, पण माणसाची खूप गर्दी होणार.
हो. गेल्या हे संकटात आहे, अनेक निवडणुका हरल्यामुळं काय निर्णय देणार?
नाही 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 बरं, जिंकणं आणि हरणं यावरती म्हाडका महाडिक कुटुंबाचं संकट नाही. जो ज्या वेळेला तो संकट आणेल त्यावेळा महाडिक संकटात येईल. तोपर्यंत महाडकाला कोणी संकटात आणण्याचं काम. माझं नाव महादेव आहे, नावच परमेश्वरानं असं मला आई वडिलांनी ठेवलं आहे, त्या नावाला कोण धक्का पोचवू शकत नाही. फिरून राजकारण बदल बघितलं नाही तुम्ही, आता कालचं काय होतं आणि आज काय होतं, असं असतंय ते. त्यामुळे पृथ्वी गोल आहे हो. जे माणसानं स्वतःची नीतिमत्ता माणसाची चांगली असेल तर आपण सगळ्या गोष्टी चांगल्या होत असतात. आणि परमेश्वरानं आता पोटापुरतं खूप दिले. धनंजय महाडिकाला हे पाहिजे ते पाहिजे असलं काय भानगड नाही. कारखाना हे आहे, बाकीचे धंदे आहे सगळे चांगले आहेत, चांगलं केले, पोरं काम चांगले करतात. मी सुद्धा तीन कारखाने, हा कारखाना एक आहे बेडक्याचा कारखाना आहे मोठा आहे, पंधरा सतरा पंधरा हजारचा आहे, नागपूरचा कारखाना आहे. आणि काय पाहिजे, किती पाहिजे एक माणसाला मला लागतं किती खायला, हे मला जरुरीपेक्षा सुद्धा मला परमेश्वराने जादा दिले. मग हे असंच एक होत असतं. त्यामुळं माझी झोळी कधी परमेश्वरानं खाली केलेली नाही, म्हणून मी ती सगळ्यांनाच जसं वेळ येईल तसं मी वागत असतो, करत असतो, देत असतो. कुणाला विचारा माझ्या दारातनं माणूस परत गेलाय काय, कुठल्याही माणसाला विचारा, कारण त्यानंच मला दिले हो हे, त्याचंच त्याला मी परत देतो. मी तर काही मेहरबानी करतो का? हा प्रश्न येतो ना शेवटी. म्हणून या जिल्ह्याला दहा वेळा नव्हे लाख वेळा नमस्कार केला तरी याची त्याचे पाय धरले तरी त्याची प्रचि परत फेटणार नाही. म्हणून म्हणून जिल्ह्याच्या रणामध्ये महाडिक कायमच असणार आहे, तर रण फेडत राहील.
हे जमीन जमिनीवर पाय ठेवण्यापर्यंत राजकारण केलं, त्याच्यामुळेच महाडिक कुटुंबीय एक सक्षम म्हणून.
हा मजबूत आहे, जमिनीवर पाय ठेवूनच महाडिक वागला, म्हणूनच हे महाडिक महाडिक कुटुंब एवढं मजबूत आणि ताकदवाला राहिले.
अजूनही महाडिक आता महारा मग काही नाही, आता इलेक्शनला उभा राहायचं का नाही, राहायचं नाही, काय आता काम आहे, नको म्हणतो चालतो. पण आणि पक्षाने सांगितलं राहायला पाहिजे म्हणून, राहायला पाहिजे म्हणून राहिलो. परत त्यांनी महाराष्ट्रात, सगळ्या महाराष्ट्रात नाही देशामध्ये नाव झालं लोकसभेसाठी.
हे सगळं अनपेक्षित होतं.
हां हो, आणि पक्षी नाही उभा राहायचं चाललं होतं, पण उभा राहण्याचं का नाही का लोकसभेलाच परत दोन वर्ष अडीच वर्षांनी उभा राहायचा हा प्रश्न एक होता ना.
हे सगळं अन
पक्षाने जबाबदारी दिली.
मग तरच ते वर्ण पक्षाने सांगितलं मला, ते म्हणते माझ्याकडे आले, मग सांगितलं असं असं म्हणतात काय काय होईल ते म्हटलं रंगीत आणि काय होतं आपल्याला, काय लढायच्या लढायची सवय आहे आपल्याला, असे काय, त्यामुळे भिण्याचं काय काम नाही आपल्याला.
आखाड्यात उतरायची सवय आहे. पण आता लोकसभेला मग उमेदवार कोल्हापुरातनं तर तगडा कोण? कारण
पक्ष ठरवतो.
नाही, पक्ष ठरवणार बरोबर आहे, पण तगडा
अरे किती कोल्हापूर जिल्ह्याची लोकसंख्या किती आहे, पंधरा लाख चौदा लाख बारा लाख लाख वाढत्या प्रत्येक वर्षाला, एवढी लोकसंख्या बारा पंधरा लाख असताना काय भ्यायचं काय काम आहे हो. शिकार लोक आहेत, तुम्ही आहे, तुम्ही राहिला तर काय वाईट आहे, आम्ही आहोतच मतदान करायला.
तुमचा आशीर्वाद असला तर शक्य आहे.
जो जो आ आमचा आशीर्वाद आहे हो. अहो मला एवढी झोळी भरून दिली, झोळीतलं कुणाला तरी देणार, ते झोळी फाटेल. हे काय माणसानं देण्यावर घेण्यावर असतंय.
नाही, आपा तुम्ही
खरंय.
आपा तुम्ही एक जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते आहात, त्यांना तुम्ही काय सल्ला देणार आहात?
नाही नाही, मी कुणालाही सल्ला द्यायला जाणार नाही. मी कुणाला माझा सल्ला देणे म्हणजे फुकट सल्ला कशासाठी द्यायचा, तो विचाराय आला तर मी सांगेन,
नीती
कुणी असू दे.
पण जोपर्यंत माझ्याकडे येत नाही तोपर्यंत मी सांगत नाही.
नीतिमत्तेचं राजकारण आहे.
नाही, राजकारण करताना नेमकं कसं करावं? कारण कसं आहे, काही
नाही नाही, राजकारण कसं करावं, राजकारण टिकाऊ काय आहे, एवढे एवढी शिकलेली मंडळी आहेत, यांना मी शिकवण्याची गरज नाही.
नीतिमत्ता.
प्रत्येक माणूस हा राजकारणात जातो तो त्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने वागला तर राजकारणात टिकू शकतो. नाहीतर एक दिवशी ज्या वेळेला अशी लक्ष्मण रेषा की ते लक्ष्मण रेषेच्या पुढं पाऊल टाकला की ती संपलं, जशी सीतामाई गेली तसं होणार, अशी परिस्थिती आहे. त्यामुळं माणसानं कुठेतरी एक लक्ष्मण रेषा मारायलाच पाहिजे, नाहीतर हे चालत नाही. कोण दुसरा करेल काय, त्याला चांगलं करता त्याला पाठिंबा द्यायचा, काय फरक काय पडतो? तुम्हाला किती पाहिजे हा प्रश्न येतो ना. माणसाला स्वतःच्या पोटापुरतं असलं की बस, आणि काय पाहिजे माणसाला. आणि आमच्या आई वडिलांचे संस्कार एवढे जबरदस्त आहेत की दुसऱ्या कोणाचंही माणसाचं काही काढून घ्यायचं नाही हे माहिती आहे. कधी काही घेणार नाही घरात आमचा कुठलाही भाऊ भावाची पोरं, कारण सगळ्यांना पुरेल एवढं परमेश्वरानं माझ्याजवळ मला दिलं, मी सगळ्यांना देऊ शकतोय भावाभावांना. मी दिलं तरी संपत नाही, मी भावाभावाचं वाटणी देत नाहीत, मी सगळं देऊन टाकत असतोय. मला किती लागणार आहे? आणि ते हजार पाच दहा दहा कोटीची ह्याची हजार हजार कोटीची प्रॉपर्टी काय कामाची आहे? आता बेडक्याळ कारखाना माझा हजार कोटीच्या वरचा आहे, एक हजार कोटीच्या वर.
मोठा कारखाना केला, दोन डिस्टिलऱ्या हे केलं, सगळं मोठंच गेलं ते, कोजन बिजन सगळं मोठं आहे.
आप्पा, वैयक्तिक सुडाचं राजकारण तुम्ही वैयक्तिक राजकारण तुम्ही कधीही केलं नाही.
हां,
मात्र आपण बघतोय की जिल्ह्यामध्ये सुडाचं राजकारण गेल्या काही दिवसामध्ये वैयक्तिकरित्या टार्गेट करण्याचा प्रयत्न कुठेतरी कुटुंबाला चालू.
नाही नाही, माणूस समा नाही नाहीतर मनुष्य समाधानानं राहणार नाही आणि समाधानानं राजकारण करणार नाही. राजकारण जेवढं प्रामाणिकपणानं समाधानानं करेल त्यामध्ये त्या माणसाचा मोठेपणा आहे आणि त्या माणसाचा मोठेपणा आणि तो चांगुलपणा त्यावरती जनता तुमच्यावरती प्रेम करते. आज माझ्या माणसं प्रेम, कुठेही उभा राहिलो तर गाड्या पाच दहा गाड्या उभा राहतात, माणसं मला हो विचारायला उभा राहतात, काय महाडिक साहेब काय काम आहे, काय अडचण आहे, काय काय उभा राहतात. हा प्रश्न आहे ना शेवटी. जे सगळी शेवटी आपण कसं राहतो त्याच्यावरती बाकीच्या सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. आणि ते घरातले संस्कार आमचे फार मोठे झालेत लहानपणापासून सांगून सांगून. ग्रामीण भागात राहणारा माणूस, शेतकरी, शेतीसुद्धा आमची मूळची मोठी शंभर एकर शेकर मूळची, आता हजारो एकर शेती झाल्या, हजारो एकर. पंढरपूर पंढरपुरात तरी हजार एकर ऊस आहे पंढरपूरला, तिथं आम्ही कारखाना म्हणून पहिला कारखाना काढला तिथला.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.